नमस्कार, श्री आरीवर्क ऑनलाईन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण tressing सोप्या पद्धतीने कशी करायची ही हे बघूया. त्याच्यासाठी हा ॲप घ्यायचा, पेपर कॉपी करून. हा बघा, हा ब्राईटनेस वाढवली आणि हा ॲप ओपन केला. हा फ्लावर आपल्याला ड्रॉ करायचा आहे. हा कॅ लॉकचा बटन आहे, याच्यावर क्लिक करायचा. हा लॉक झाला. आता हा कॅनव्हास कुठे हलणार, हे बघा हिलत नाही. आणि ओपन करायचं असलं का हा स्क्रीनशॉटचा बटन दाबायचा, मग हा इथे बघा ओपन होतो. मग आपल्याला ती साईज किती मोठी करायची आहे, छोटी करायची आहे, त्याप्रमाणे करायचं. आता आपण लॉक करूया आणि कसं ड्रॉ करायचं हे मी दाखवते. मोबाईल खाली पकडायचा आणि हे ही जी बॉर्डर आहे ना ती बॉर्डरच फक्त ड्रॉ करायची. असं पूर्ण आपण tressing करू शकतो. हे बघा असं, मग आपण पाहिजे ते काढू शकतो. पण वस्तू आपल्याला नाव काढायचं असेल तर हे सोप्या पद्धतीने आपण काढू शकतो. आता भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.